राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य मातोश्री सौ सीतावहिनी केळकर यांचं चरित्र भाग दुसरा. इसवी सन 1962 साली श्री मामा महाराज केळकर यांनी देह ठेवला आणि मागोमाग म्हणजे पुढील वर्षीच सौ इंदिरा मातांनी देह ठेवला. घरातील वडील माणसांचं छत्र हरपलं, त्यामुळे घरातील सर्व जबाबदारी सौ सीतावहिनींवर आली. परमपूज्य श्री दासराम महाराज हे आत्मानंदी निमग्न असल्यानं त्यांचं व्यवहारात लक्ष नव्हतं, पण व्यवहार सगळा सौ सीतावहिनीच बघायच्या. त्यामुळे त्या आपल्या पतीला परमार्थाला पूरक झाल्या. सौ सीतावहिनींच्या बाबतीत परमपूज्य श्री दासराम महाराज म्हणत, मला आई वडील नाहीत असं तिनं मला कधी भासू दिलं नाही. यातच वहिनींचं महात्म्य कळून येतं. पुढे यथावकाश सौ वहिनींच्या चिरंजीवांचं अनुक्रमे श्री चंद्रशेखर यांचा 1970मध्ये, श्री सूर्यकांत यांचा 1973मध्ये, श्री अनल यांचा 1976मध्ये या तिघांचेही विवाह थाटामाटानं पार पडले. त्याही वेळी वहिनींचा उत्साह कायम होता. कालांतरानं वहिनींच्या भोवती नातवंडांचा गराडा पडला. या नातवंडांचं करण्यातच वहिनींचा वेळ सगळा खर्ची पडू लागला. त्यामुळे व्यवहार त्यांनी सुनांकडे सोपवला. लहान मुलांची हयगय झालेली सौ वहिनींना खपत नसे. सर्व नातवंडांना समभाव, मग तो थोरल्या मुलाचा मुलगा असू दे नाहीतर घरात येणाऱ्या जाणाऱ्यांचा मुलगा असू दे. इतकंच नव्हे तर सौ वहिनींनी आपला भाचा श्री धनंजय भावे यांचा मुलगा चिरंजीव मोहनलाल याला तर लहानपणी आपल्या घरातच ठेवून घेतलं होतं. यातच 1972 साली सौ सीता वहिनींनी श्री दादांकडून अनुग्रह घेतला आणि त्याप्रमाणे त्या पहाटे साधना करू लागल्या. सौ सीता वहिनींनी श्रीरामसेवा महिला भजनी मंडळाची स्थापना केली. त्यामध्ये प्रामुख्याने सौ सीतावहिनी, सौ अंबुताई भावे, सौ कमलाताई पाटणकर, सौ लीलाताई पेठे, सौ सुशीला घारपुरे, सौ सुशीला काकू पटवर्धन, सौ खाडीलकर अशा महिला होत्या. त्या भजनी मंडळानं महिलांच्या संगीत भजनी स्पर्धेमध्ये बक्षिसं मिळवली. 1980 साली श्री दासराम महाराजांची साठी शांत झाली. या कार्यक्रमादिवशी सौ सीतावहिनींना धाप लागली, पण कार्यक्रमात व्यत्यय येईल म्हणून याची जाणीव कुणालाही करून दिली नाही.
इसवी सन 1982 सालच्या जून महिन्यात सौ सीतावहिनींना हृदयविकाराचा झटका आला. त्यातून त्या निभावून गेल्या, पण यामुळे त्यांना कमालीचा अशक्तपणा आला आणि डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांती सांगितली. पण विश्रांती घेणं हे सौ सीतावहिनींना माहीतच नव्हतं. सौ सीतावहिनी कायम आपल्या पतिराजांना म्हणजे श्री दासराम महाराजांना म्हणू लागल्या की मला लोळत लोळत इतरांची सेवा घेत मरण नकोय. मरण यायचं झालं तर झटपट यावं. पण त्यांच्या मनात एक इच्छा होती की माझ्या डोळ्यासमोर माझ्या अनिल प्रभूचं लग्न आणि दीपक आणि सुनील या नातवंडांची मुंज व्हावी. पण या दोन्ही इच्छा तशाच मनात विरून गेल्या. सोमवार दिनांक 21 मार्च 1983 रोजीचा दिवस उजाडला. या दिवशी सौ सीतावहिनींना फारच अस्वस्थ वाटू लागलं. त्याप्रमाणे त्यांच्यावर उपचार करण्यात आले आणि तो दिवस मागे पडला. मंगळवारीही त्यांची प्रकृती अस्वस्थच होती. मामा महाराज केळकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त सौ वहिनींनी नैवेद्याच्या चकल्या करवून घेतल्या. बुधवार दिनांक 23 मार्च 1983 रोजी संध्याकाळी नित्यकीर्तनानंतर श्री श्रीकांत देशपांडे यांचं प्रवचन ऐकलं आणि त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. त्या रात्री मात्र सौ वहिनींना त्रास जाणवू लागला. गुरुवार दिनांक 24 मार्च 1983 हा दिवस उजाडला. फाल्गुन शुद्ध दशमी हा मामा महाराजांच्या जयंतीचा दिवस. या दिवशी वाड्यातीलच श्री दिलीप कुलकर्णी हा प्रथमच कीर्तन करणार होता. त्याचं कीर्तन ऐकण्यास वहिनी बाहेर येऊन बसल्या आणि कीर्तन झाल्यावर त्याचं तोंड भरून कौतुक केलं. सकाळी 11च्या सुमारास सौ सीता वहिनींचे तृतीय चिरंजीव श्री अनल यांचं पत्र पंढरपूरहून आलं होतं. ते सौ वहिनींनीच घेतलं आणि वाचलं. त्यात श्री अनल यांच्या मुलीची तब्येत बरी नव्हती असा काहीसा मजकूर होता. नातवंडांचा वहिनींना लळा असल्यानं त्या म्हणाल्या, माझी तब्येत बरी असती तर मी पंढरपूरला गेले असते, तरी पण श्री मामांच्या जयंती उत्सवानंतर मी पंढरपूरला नक्कीच जाईन. आणि अचानक दुपारी 12:30 वाजता सौ वहिनींना अस्वस्थ वाटू लागलं. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या त्यांना दिल्या पण गुण येईना. अस्वस्थपणा वाढू लागला. श्वास घेण्यास अडचण येऊन धाप लागली. तेव्हा त्यांनी आपला भाचा श्री प्रकाश भावे यांना हाक मारण्यास सांगितलं. श्री प्रकाश भावे डॉक्टरांना बोलवायला गेले. सौ वहिनी म्हणायला लागल्या, मला आता सोसवत नाही रे, नकोशा झाल्यात ह्या यातना.
यानंतर त्यांनी परमपूज्य श्री दादांना अंगारा लावण्यास सांगितलं. त्याप्रमाणे परमपूज्य श्री दादांनी अंगारा लावला. अंगारा लावल्यानंतर सौ वहिनी परमपूज्य श्री दादांना नमस्कार करायला उठू लागल्या, पण परमपूज्य श्री दादांनी सौ वहिनींना उठू दिलं नाही. तिथूनच त्यांनी श्री दादांना नमस्कार केला. इकडं श्री चंद्रशेखर अण्णा, श्री अनिल प्रभू हे नोकरीस गेले होते. त्यांना घरी येण्यास निरोप दिला. एवढ्यात डॉक्टर आले आणि त्यांनी वहिनींना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं पाहिजे असं सांगितलं. इतक्यात त्यांच्या भगिनी सौ अंबुताई भावे तिथं आल्या. सौ अंबुताईंच्या गळ्यात पडून सौ वहिनी म्हणाल्या, अंबुताई, मी कुणाचं वाईट केलं नाही, मग मला देव का गं त्रास देतोय? आता मला हे सहन होत नाही. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. सौ वहिनींची नाडी हाताला लागेनाशी झाली. त्यावेळी श्री दादांनी पळीभर तीर्थ सौ वहिनींच्या मुखात घातलं. ते पोटात गेलं, पण त्याचाही उपयोग झाला नाही. आणि फाल्गुन शुद्ध दशमी शके 1904 गुरुपुष्यामृत योग गुरुवार दिनांक 24 मार्च 1983 रोजी बरोबर 12:50 सौ सीता वहिनींची प्राणज्योत परमात्मज्योतीत मिळून गेली आणि त्या स्वरूपाकार झाल्या. सौ वहिनींची आत्मज्योत बाहेर पडत असताना जसे विजेचं स्पार्किंग व्हावं तसं प्रकाशाच्या ठिणग्या बाहेर पडताना काही माणसांना दिसल्या. तर सौ वहिनींच्या शरीरातून विजेचे लोळ बाहेर पडत होते असं दृश्य श्री दादांना दिसलं. सौ वहिनींचा देह राम मंदिरात ठेवण्यात आला. सर्वत्र आक्रोश आणि हुंदके यांचं साम्राज्य पसरलं होतं. सौ वहिनी गेल्या ही वार्ता वाऱ्यासारखी सांगली गावात पसरली. सौ वहिनींच्या कपाळावर लाल भडक कुंकवाचा मळवट भरला आणि कुणी त्यांच्या मुखात तुळशीपत्र घातलं. प्रत्येकजण येणारा सौ वहिनींच्या पायावर मस्तक ठेवत होता. श्री दादा, श्री अण्णा, श्री अनिल प्रभू यांना तर दुःख सहन होत नव्हतं. सारखं वहिनी वहिनी म्हणून ते पोट तिडकीनं टाहो फोडत होते. श्री श्रीपतराव घोंगडे यांनी सौ वहिनींच्या तळपायाला केशर लावून त्यांच्या मुद्रा एका कागदावर घेतल्या. सौ वहिनींच्या देहावर हार घालण्याकरता अहमहमिका लागली होती. अक्षरशः हारांचा ढीग लागला होता. एवढ्यात सौ वहिनींचे दोन चिरंजीव श्री सूर्यकांत आणि श्री अनल हे आपल्या मुलांसह आले. त्यांना तर शोक अक्षरशः आवरत नव्हता.
संध्याकाळी 5 वाजता अंत्ययात्रेची तयारी सुरू झाली. सौ वहिनींचा देह अंगणात आणून त्या देहाला सुवासिनींच्या हस्ते स्नान घालण्यात आलं. नंतर हिरवी साडी चोळी नेसवून खणा नारळानं ओटी भरण्यात आली. सोबत पान सुपारी ठेवण्यात आली आणि अंत्ययात्रेला सुरुवात झाली. प्रत्येकजण खांदा देण्याकरता पुढे सरसावत होते. अक्षरशः 5000 लोक अंत्ययात्रेस जमले होते. अंत्ययात्रा समाधी मंदिरासमोर येताच श्री गंगाधर सिंह दीक्षित यांनी आरती केली आणि पालखीला एक प्रदक्षिणा घातली. पुढे जाऊन सौ सीतावहिनींवर श्री चंद्रशेखर अण्णा यांनी अंत्यसंस्कार केले. तिसरे दिवशी रक्षा विसर्जनाच्या वेळी एक चमत्कार दिसून आला. त्या चितेत चिताभस्माबरोबरच विड्याची हिरवी 1-2 पानं, 1-2 फुलं, सुपारी आणि सौ वहिनींच्या नेसत्या पातळाच्या निर्या जशाच्या तशा होत्या. एका पतिव्रतेच्या, एका महासाध्वीच्या सौभाग्य अलंकाराला स्पर्श करण्याचं धाडस प्रत्यक्ष अग्निनारायणालाही झालं नाही. अशा महान पतिव्रता, महान साध्वी सीता मातोश्री होत्या. स्वधर्म जाऊनी जीवन जगणे, अशी माऊली पुन्हा न होणे, हेच खरं आहे. आणि या अर्थाने त्यांनी भगवद्गीतेतील निष्काम कर्मयोग आचरला. गृहिणी भली वंद्यजी सत्कुळी या, मनी सज्जनी राम भक्ती कराया, सदा कर्मयोगाजिने पाळियेले, सीता माऊलीला नमिले नमिले. प्राध्यापक डॉक्टर केवा आपटेकृत सौ सीतावहिनींचा निर्याणाचा अभंग. शालिवाहन शके 1904 दुंदुभी संवत्सरात उत्तरायण, फाल्गुन शुद्ध दशमी आणि गुरुवार, दिवसा तृतीय प्रहर पहिले तासी, सीतावहिनींनी केलेसे निर्याण, मनात स्मरण रामनाम. गोविंद जयंती गुरुपुष्यामृत योग हा विख्यात साधियेला. सच्चिदानंद रूपी मिळोनिया गेल्या, कीर्तिरूपे उरल्या दासापाशी. परमपूज्य मातोश्री सौ सीतावहिनी केळकर यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.